आणि तुम्हाला इकडे गरमागरम आपल्याला इकडे पावभाजी वगैरे, मिसळपाव वगैरे भेटणार आहे.
मिसळ, कोल्हापुरी मिसळ आणि तांबडा पांढरा रस्सा.
ओके, कोल्हापुरी मिसळ आणि तांबडा पांढरा रस्सा. काय किंमत आहे याची?
70 रुपये फक्त.
70 रुपये.
मिसळ 70 रुपये, तांबडा पांढरा.
हा, 250 रुपये.
हे मटन खिमा आहे.
मटन खिमा हे कसं आहे?
300 रुपये.
300 रुपयाला मटन खिमा. आणि हे?
हे सुकं मटण.
ओके, सुकं मटन आहे. ओके, सुकं चिकन आहे.
हे सुकं चिकन.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे. BMC ग्राउंडला आहे ना 2 दिवसाचा फूड फेस्टिवल सुरू आहे येडापाव म्हणून. 20 जानेवारी आणि 21 जानेवारी दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत टायमिंग आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि मित्रांनो, आपला नवीन चॅनल चालू झालेला आहे मुंबईकर प्रथमेश. जसं तुम्ही आपल्या या चॅनलला प्रेम आणि सपोर्ट केला तसंच तुम्ही त्याही चॅनलला प्रेम आणि सपोर्ट करा आणि त्याही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे आणि त्याच्या बरोबर अपोजिट साईडला इकडे येडापाव फूड फेस्टिवल सुरू आहे आणि फेस्टिवल आहे ना 2 दिवसाचा आहे. असा काही हा गेट लागलेला आहे. तर आता आपण आज जाऊया. चला आता आपण स्टॉल नंबर 2 वरती आलेलो आहे आणि ते ऋषी पिझ्झा म्हणून त्यांचा ब्रँड आहे आणि इथे आपण बघतोय पिझ्झा वगैरे. पिझ्झा आहे ना, काय काय आहे?
पिझ्झा आहे, मॅगी आहे.
ओके, पिझ्झा आणि मॅगी आहे. ते पिझ्झा कसा आहे? वेगवेगळं आहे अमाऊंट आहे.
चीज पिझ्झा आहे, then Maggi आहे, चीज मॅगी आहे, पनीर मॅगी आहे, पनीर पिझ्झा आहे आपल्याकडे.
चीज मॅगी वगैरे आहे. ओके ओके,
Then अजून भरपूर व्हरायटीज आहेत आपल्याकडे, त्या आपण रेकमेंडेड करू.
हा खूप. आणि अमाऊंट किती रुपयापासून सुरुवात आहे?
नॉर्मली अमाऊंट आपली 80पासून सुरुवात आहे, 150, 160 लास्ट.
ओके, आणि आता आज 4 वाजल्यापासून आहे, तर उद्या किती वाजेपासून आहे?
कैवल्य, हे तुला तुझ्या
उद्या पण 4 वाजेपासून ते 10 वाजेपर्यंत.
4 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत.
स्मॉल रिसेसमध्ये आवडेल खायला की जास्तमध्ये आवडेल?
तर नक्की स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
युजली तू काय खातो?
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला राम मंदिर बघायला भेटत आहे. काय किंमत आहे याची? प्राइस
आई काय युजली देते तुला इव्हनिंग स्नॅक्सला?
540 रुपयाला आहे. खूप सुंदर असा. आणि इकडे आपण लहान मुलांची खेळणी बघतोय.
बिस्किट, दूध, चहा, कॉफी, वॉटर.
तर इकडे आपल्याला ड्रॉइंगचे ब्रश वगैरे आहे, कानातले वगैरे आहेत, लहान मुलांचे जे लागणारे टॉईस वगैरे सगळं आहे.
Okay, पैसा नाही आहे. ट्युशनला इव्हनिंगचं काय नसतं.
असं इथे आपण बघतोय. ठीक आहे, पेरी peri
No worries, it's okay.
हे khakhra आहे, मोबाईल खाकरा.
Khakhra आहे. ओके, मोबाईल खाकरा. ओके, आणि याच्यामध्ये फ्लेवर्स आहेत.
अच्छा, मला सांग, मला ह्यातलं काय खावं?
ओके, मंचुरियन, मेथी टेपला, पेरी पेरी असे फ्लेवर्स आहेत वेगवेगळे.
जेम्स खावं की ओरिओ खावं की केक खावं? काय खावं मी?
तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
तिन्ही खाऊ.
कॅडबरी वगैरे ठेवलेली आहे त्यांनी.
चला आता आपण स्टॉल नंबर 5 वर आलेलो आहे, श्रीनिधी फूड कॉर्नर म्हणून. आणि ते आपण बघू शकतो त्यांनी मेनू लावलेली आहे. पावभाजी आहे, जैन पावभाजी आहे, मिसळ पाव आहे, तवा पुलाव आहे. आणि इकडे बघू शकता त्यांनी रेट्स लिहिलेले आहेत सर्व प्रकारचे. आणि तुम्हाला इकडे गरमागरम आपल्याला इकडे पावभाजी वगैरे, मिसळ पाव वगैरे भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 5ला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपण बघतोय पाणीपुरी वगैरे आहे, तसंच इथे गोळा पॉपकॉर्न वगैरे आहे. तसंच आता आपण पुढे आलो 10 नंबर स्टॉलला, तर इकडे आपल्याला बेस्ट कंदी पेढे तुम्ही इथे बघू शकतात. काका कसा?
150 रुपये.
150 रुपये पाव. ओके. आणि हा घेतला तर कसा आहे?
तो पण 150, हा 200.
ओके, 150 आणि 200 रुपये काकांकडे आहे. तर तुम्ही नक्कीच काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
हाय, नाव सांग.
काका 2 दिवस आहे ना आपला स्टॉल? 2 दिवस, तर नक्कीच व्हिजिट करा.
सानवी काय? सानवी वाकळे. काय सानवी?
चला आता आपण स्टॉल नंबर 11 वरती आलेलो आहे आणि इकडे आपण बघतो इकडे
Very good Saanvi.
Veg cutlet वगैरे आहे, ब्रेड शॉर्ट्स आहे, पटॅटो आणि इकडे फ्राईज वगैरे आहे. काय किंमत आहे यांची? ओके, इकडे त्यांनी मेनू कार्ड वगैरे लावलेला आहे, इथे आपण किंमत बघू शकतो. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि इकडे आहे खिचा पापड पण आहे 80 रुपयाला. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो कोल्हापुरी कट्टा हॉटेल आहे आणि इकडे त्यांनी खूप सुंदर असं डिस्प्ले केलेलं आहे. आणि इथे आपण
मिसळ, कोल्हापूर मिसळ आणि तांबडा पांढरा रस्सा.
ओके, कोल्हापुरी मिसळ आणि तांबडा पांढरा रस्सा. काय किंमत आहे याची?
70 रुपये फक्त.
70 रुपये.
मिसळ 70 रुपये, तांबडा पांढरा थाळी 220 रुपये.
हां, ओके, तांबडा पांढरा थाळी आहे 220 रुपयाला. तर तुम्ही नक्कीच दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि सगळंच तुम्हाला गरमागरम भेटणार आहे इकडे.
लागतातच म्हणजे काय होतंय?
आणि जर तुम्ही स्टॉलला व्हिजिट करत असाल तर तुम्हाला इकडे बसण्याची पण अरेंजमेंट केलेली आहे, सिटिंग अरेंजमेंट. तर तुम्ही इकडे बसून जेवू वगैरे शकतात. पण स्टॉल नंबर 15 वरती आलेलो आहे विदर्भ स्पेशल नागपुरी सावजी अंजली महिला बचत गट. आणि इथे आपण सगळे नॉनव्हेज पदार्थ बघतोय. हे काय दादा?
खिमा पाव,
खिमा पाव, चिकन
आहे
चिकन खिमा आहे, लिव्हर.
खिमा आहे. काय किंमत आहे?
आणि कलेजी आहे.
ये खिमा पाव कसा?
कलेजी पाव, खिमा पाव.
कसं आहे?
खिमा.
50 रुपयाला. ओके. आणि ताई हे कसं आहे?
हे बघा, हे सावजी चिकन आहे, मटन आहे बघ.
सावजी चिकन.
हा, हे मटन आहे सावजी.
ओके, हे कसं आहे?
हे 300 रुपये थाळी.
300 रुपये थाळी.
हे चिकन
चिकन आहे. हे पण 250 रुपये.
250.
ओके.
ही वजरी आहे सावजी,
वजरी आहे सावजीची, ही कशी?
ही पण 250.
250 रुपये आहे.
हे मटन खिमा आहे
मटन खिमा हे कसं आहे?
300 रुपये.
300 रुपयाला मटन खिमा. आणि हे ओके, सुकं मटन आहे.
हे सुकं मटन,
ओके, सुकं चिकन आहे.
हे सुकं चिकन, हे चिकन कलेजी.
चिकन कलेजी कशी आहे?
ते आहे 300 रुपये थाळी.
300 रुपये थाळी आहे.
बोला मॅम.
आणि सावजी बिर्याणी कशी?
सावजी बिर्याणी. 200 रुपये.
200 रुपये. ओके. आणि ह्याच्या बरोबर आपल्याला डिश मध्ये काय येणार आहे? भाकरी?
हा, भाकरी, राईस, ग्रेव्ही, सुक्क चिकन, सुक्क मटन.
हा हा
म्हणजे मटनची थाळी घेतली तर सुक्क मटन येणार, चिकनची घेतली तर सुक्क चिकन, ग्रेव्ही, भाकरी अशी येणार.
ओके, ओके. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. अंजली महिला बचत गट, स्टॉल नंबर 15. Thank you. चला आता आपण स्टॉल नंबर 17 वरती आलेलो आहे. घरगुती स्वादिष्ट म्हणून आहे आणि इथे त्यांचं मेन्यू कार्ड आहे. आपण इथे बघू शकतो मटन पाव आहे, कोथिंबीर वडी आहे. तर इकडे मेन्यू कार्ड त्यांनी लावलेलं आहे.
काय काय होतं?
तर इथे आपण बघतो ही कशी थाळी आहे?
400 रुपये, 350 आणि ही 400 रुपये.
350 रुपये. ओके, ही 400 रुपये थाळी आहे.
मटन आहे आणि हे चिकन आहे.
हे मटन आहे आणि हे चिकन थाळी आहे. ओके. आणि ही काय ताई?
कोथिंबीर. कोथिंबीर वडी, वडी पाव, कोथिंबीर वडी पाव.
कोथिंबीर वडी आहे. ओके, कोथिंबीर वडा पाव. ओके, कसं आहे?
50 रुपये.
50 रुपये. ओके, 50 रुपये. मी पहिल्यांदाच बघतोय, युनिक आहे कोथिंबीर वडापाव. ओके, शेजवान चटणी पण आहे.
शेजवान चटणी आहे.
ओके, म्हणजे हे पॅकिंग केलेलं तुम्ही सेल करतात.
हो, घरी बनवलेली आहे.
ओके, काय किंमत आहे याची? घरी बनवलेली आहे.
100 रुपये.
100 रुपये. ओके, आणि चकली आणि शेव कसे?
घरी बनवलेलं आहे.
घरगुती आहे. काय किंमत आहे?
ते 150 रुपये पाव.
150 रुपये पाव. आणि हे ते पण.
ते पण
ओके, गुलाबजाम पण आहे. ओके, आणि हे घरगुती मसाले.
घरगुती मसाले.
घरगुती मसाले आहेत. ओके, घरगुती मसाले पण तुम्ही विकायला ठेवले आहेत.
बनवतो आम्ही.
ओके, मालवणी वगैरे आहेत.
मालवणी आहे, कोल्हापुरी आहे, सर्व प्रकारचे, सर्व
ओके, सर्व प्रकारचे आपल्याला मिळतील. ओके, तर नक्कीच तुम्ही घरगुती स्वादिष्ट म्हणून मसाले व खाद्यपदार्थ असा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, स्टॉल नंबर 19. आणि इथे आपण बघू शकतो आपल्याला इथे गरमागरम समोसे बघायला मिळतात आहेत. चिकन समोसा आहे. काय किंमत आहे?
300 हे प्लेटचे 150.
150चे 3.
150 रुपयाला प्लेट आणि त्यात 3 समोसे येणार, 2 पाव. ओके, आणि हे काय?
बिर्याणी, चिकन बिर्याणी 200.
चिकन बिर्याणी कशी आहे? 200 रुपये. ओके, चिकन बिर्याणी, रायता पण आहे त्याच्यासोबत.
रायता.
200 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे इथे. आणि इकडे त्यांचं मेनू कार्ड तुम्ही ते बघू शकतात. तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 19ला व्हिजिट करा.
हा बोरी स्टाईल आहे, सगळंच बोरी स्टाईल आहे.
ओके
टोटल बोरी क्विझिन.
ओके, आणि आपल्याला 2 दिवस मिळणार आहे.
हो.
Thank you. चला आता आपण स्टॉल नंबर 21 म्हणजे 21 नंबरवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो रुची फूड. नमस्कार, आपल्याकडे कोणते कोणते पदार्थ आहेत?
आपल्याकडे गोवन पद्धतीचे जेवण आहे मोस्टली.
ओके,
फिश फ्राय वगैरे आहे आणि प्रॉन्स कटलेट आहे, चिकन कटलेट आहे, प्रॉन्स फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, सुरमई फ्राय आहे आणि पॉम्फ्रेट फ्राय आहे.
हां,
सोलकढी पण आहे आणि गोटी सोडा आहे आपल्याकडे. फ्लेवर्ड बेवरेजेसमध्ये विविध प्रकारचे फ्लेवर्स आहेत, fruit beer, blueberry, bubble gum.
Okay. आणि काय किंमत आहे त्यांची?
आणि 50 रुपीज ईच आहे.
ओके,
आणि आपल्याकडे तिसऱ्याचं सुकं आहे,
काय किंमत आहे याची?
हे 150 रुपीज कटलेट.
ओके, 150.
हे प्रॉन्सचं आहे सुकं, 200 रुपीज याची किंमत आहे. आणि चिकन शाकोती पण आहे, ते सध्या बनत आहे.
ओके, बंट आहे. ओके.
भाकरी, चपाती आणि वडे आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यासोबत कंपनी घेणार.
ओके, आणि 2 दिवस आपला स्टॉल इथे आहे,
2 दिवस स्टॉल आहे, आज आणि उद्या.
तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, स्टॉल नंबर 26 ला.
त्याच्यामुळे तुमचं कौतुक आहे. एकदा सगळ्यांनी खरंच टाळ्या वाजवल्या पाहिजे या मुलांसाठी.
आणि इथे आपण बघतो आहे खूप सुंदर असे नेकलेस मला बघायला मिळतात आहे.
काय म्हणजे आपण सगळेच, मला वाटतं आपण लहानपणी एवढा
यांची काय प्राइस आहे ताई?
हे 900.
आपण कधी बनवायचं हिंमत पण नाही केली
ओके, 900.
विठ्ठल रखुमाई पण
होती, पण या मुलांनी एवढे सगळे वस्तू बनवायला घेतले आणि बनवून आणून
ओके, विठ्ठल रखुमाई. यांची काय किंमत आहे?
सेम 900.
इथे उभं राहणं आता सुद्धा म्हणजे
सेम आहे ना. ओके, आणि हे कानातले वगैरे आहेत ते
हो, त्याचे सेटच आहे तो
आपल्यासारखे लोकांना
सेट आहे ना हा पूर्ण?
पूर्ण. हा,
कॉम्पिटिशन मध्ये भाग घेताना केवढं
ओके, आणि हे कसे आहेत?
हे 550च आहे.
दगदग असतं, पण या मुलांना काही नाहीये,
550चं आहे. ओके.
छोटे कॅज्युअल मंगळसूत्र आहेत.
बिंदास उभे आहे, काय विचारायचं विचारा,
ओके,
ट्रेडिशनली साडीजवर तुम्हाला फंक्शन मध्ये वेअर करायचं असेल तर हे याच्यात एवढे व्हरायटीज आहेत
ते उत्तर देतात. त्याच्यामुळे ग्रेट ग्रेट आहेत सगळे.
हो,
हे आणि चेंजेबल आहे. त्याचं तुम्ही चेन चेंज करून मंगळसूत्राची लावू शकता किंवा पर्लची लावू शकता.
सो नेक्स्ट आपला लिटिल मास्टर शेफ कडे वळूया. नाव सांग तुझं.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आणि हे कडं आहे का?
मीटवर जाऊ नका, बघा आवाज माझ्यासारखाच आहे.
हे कॅज्युअल वेअर साठी आहे. ज्यांना
ओके,
काय बनवलंयस तू, काय सांगशील तुझ्या डिश बद्दल?
गळ्यात नाही वेअर करायचं, हेवी नाही वेअर करायचं, तर बँगल्स आणि इयरिंगचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमच्या लुक लाईक ऍड करू शकता.
ओके, करू शकता.
हे असं हे 350चं आहे.
काय किंमत आहे यांची?
याच्यात सायझेस आहेत.
ओके, 350. सायझेस आहेत.
हां,
ओके, साईज अवेलेबल आहे. आणि इकडे खूप सुंदर असे झुमके पण आहेत आणि कानातलेही आहेत.
हे ऑक्सिडाईज आहेत आणि हे हँडमेड फॅब्रिक हे 250चं आहे.
ओके, आणि काय किंमत आहे त्यांची? 250ला आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंकडे, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे 42.
टेन्शन नाही घ्यायचं, एकदम सॉलिड दणदणीत आवाज आहे तुझा, फुल
नमस्कार ताई.
नमस्कार.
कॉन्फिडन्स.
तुमच्याकडे बघतोय खूप सुंदर असं आहे, सगळे कापडे पिशव्या वगैरे आहेत.
हँड पेंटेड बॅग्स आहेत आपल्याकडे आणि जसं दाखवल्याप्रमाणे तुम्ही लास्ट
ओके,
की असंच आवडतंय मॅगी,
टाइमच्या युट्यूबला चॅनलला जसं
हा
असं आहे आणि असं
बोलला होतात की तोरणं पण आहेत आपल्याकडे, म्हणजे सीझनल असली तरी वर्षभर आपल्याकडे ही असतात.
हा, आपल्याकडे बरोबर
आणि हँडमेड ज्वेलरी पण आहेत.
ज्वेलरी पण आहे. काय किंमत आहे यांची?
स्लिंग 300 पासून स्टार्ट आहेत.
300 रुपयापासून सुरुवात आहे.
हो, चिंते आहेत. कॅनव्हासच्या बॅग्स आहेत, ट्रॅव्हल पाऊच आहेत आपल्याकडे अशा.
हा हा, यांची काय किंमत आहे?
स्लिंग्स बॅग 75, पण जास्त घेतले तर येस येस हो, हे खूप एकदम हिट गेलंय माझं.
75. म्हणजे आता मकर संक्रांत वाण वगैरे आपण देऊ शकतो. ठीक आहे,
येस, हे स्लिंग बॅग मॉर्निंग वॉकसाठी खूप बेस्ट आहेत आणि मागे चेन असल्यामुळे बरेच जण कॅरी करू.
बेस्ट आहेत. ओके ओके, आपण ठेवू शकतो, कॅरी शकतो.
येस येस, एक छोटी
आणि
मॅगी
पाण्याची बॉटल.
हे पेंटिंग केले आहे ना?
गरम
हे सगळं हँड पेंटेड आहेत, फॅब्रिक्स पेंट
ओके, आणि हे धुतलं तर म्हणजे जाणार नाही?
आणि त्यामुळे बरं कॉर्न घालो ना घालो, पण मॅगी एकदम मस्त बनवली.
अजिबात नाही जाणार. गेले 4-5 वर्ष सतत मी घरी क्लासेस पण घेते, कॅलिग्राफीचे पण क्लासेस घेते आणि ग्रुप ट्युशन पण घेते.
मी आता तुझ्या घरी आता रोज मॅगी खायलाच येणार.
तर कोणाला पाहिजे तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा.
चालेल?
माझं नाव Sanchita Sachin
Contact number.
मॅगीच देणार?
Surve, 9867993080.
तुला मॅगीच आवडतं? मॅगीच्या शिवाय अजून काय आवडतं तुला?
ओके, आणि क्लासेस कुठे आहेत?
गिरगावात, मी गिरगावात राहते.
मॅगी मॅगी नाही दिलं, तू माझ्या घरी आला तर मी
गिरगावमध्ये. ओके, तर नक्कीच ताईंना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
Thank
काय देऊ? मात्र मॅगी टपरवेअरचा ब्रँड आहे आपला, हा सगळ्यांना माहिती आहे.
हो की नाही? आता मी पुढे गेले की तू लगेच सगळं खाणार, बरोबर आहे?
हे ड्राय स्टोरेजचे सगळे कंटेनर आहेत.
नाही खाणार आहे? बरं.
त्याच्यामध्ये 200 ग्रॅम पासून 20 किलो पर्यंत सगळे आहेत. हे कंटेनर आहेत, आपण हळदी कुंकवाला वगैरे आपण देऊ शकतो, गिफ्टिंगच्या रूपामध्ये देऊ शकतो. पाण्याच्या बॉटल मधले सगळ्या रेंज आहेत.
ओके.
ड्राय स्टोरेज आहे.
Dixie Light and Nine Dimension presents Veda Food Fest 2024.
हे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे ट्रायमचं, कमी ऑइल मध्ये आपण हे करतो. आणि आता हे नवीन एअर फ्रायर आलेलं आहे. याच्यामध्ये हेल्थ कॉन्शियस जे आहेत लोक, त्यांच्यासाठी सगळे पदार्थ आपण ते खाल्ले जातात.
आता तर म्हणजे क्रेविंग वाढत चालली आहे मॅडम.
नक्कीच.
What's your name?
आणि याची काय किंमत आहे?
Nehna Daryanani.
ह्याची 12,000 रुपये प्राइस आहे MRP, special price 10,000ला आलेली आहे ती.
Nana, what something different is I see here.
Okay
What is exactly tell to our judges?
आणि बऱ्यापैकी सगळे आहेत. आणि टपरवेअर मध्ये आपल्याला replacement हे आहे, फ्री आहे.
This is paneer bhurji roll.
Okay
आणि त्यांनी आमच्याशी contact करावा.
These are sauteed
माझं नाव
ओके आणि
veggies, and
हा बोला.
Contact number?
this is tandoori mushroom.
माझं नाव सुप्रिया Powar आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 72762 71001.
Or veg tiffin. I will ask questions.
Okay, तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर काही तुम्हाला जर
बरं, हे सगळं एवढं
बॅनर बॅनर बॅनर
आवडलं
रेसिपी कोणी लिहून काढलं?
बॅनर आहे.
इकडे समोर बघता ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर ह्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तूच. तुझं हँडरायटिंग एवढं छान आहे. नक्की तुझं नोटबुक नेहमीच बघा उद्या.
डिस्प्लेवर कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तर नक्कीच तुम्ही तुम्हाला काही टप्परवेअरचे वस्तू वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
नक्की तुझंच हँडरायटिंग आहे.
आणि एक सुंदर असं मशीन तुम्हाला आपल्याला ताईंनी दाखवलं.
म्हणजे तुझं हँडरायटिंग एवढं छान आहे
जर हेही तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ते बाहेर गेला तर 12,000 रुपयाला आहे, पण ताईंकडे तुम्हाला 10,000 रुपयाला मिळेल.
दिसायला तर खूप मस्त वाटतं. बरं, आता पटापट तिन्ही याचे
तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर असं प्रोडक्ट त्यांनी दाखवलेलं आहे.
आणि ह्याच्यातले इंग्रेडियंट्स.
आपण स्टॉल नंबर 41 वरती आलेलो आहे आणि ते आपण बघतोय की आपल्याला ड्रेस आहेत ना सर्व प्रकारचे.
पीस सेट्स आहेत आणि सिंगल कुर्तीज आहेत आपल्याकडे आणि दुपट्टा सेट सुद्धा आहे.
हा, ओके. आणि काय रेंज आहे त्यांची?
आपल्याकडे कुर्तीज 460 पासून स्टार्टिंग आहेत आणि ड्रेसेस जे आहेत ते 750, 650, 600 असे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत.
ओके, आणि आपल्याला सगळी साईज वगैरे अवेलेबल आहे.
हो, आपल्याकडे M to 5XL size सध्या अवेलेबल आहे.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही इथे बघतात आहे.
हे प्लाझो सेट आहे.
हा,
हे कॉटन 3 पीस सेट आहे. याची कॉस्ट 750 आहे.
ओके,
टॉप, पॅन्ट आणि दुपट्टा आहे. हे आजकाल फ्लेअरमध्ये आहे, विथ पॅन्ट आहे. ह्याची कॉस्ट 1050 आहे. हा एक डिसेंट पीस आहे टॉप आणि पॅन्टचं. ह्याचं 750 रुपये किंमत आहे.
यानंतर आपल्या स्टेजवरती
750.
हो.
ओके, आणि यांच्यामध्ये आपल्या कलर मिळून जातील ना?
लिरिकल बँड आपल्यासाठी परफॉर्म करणार आहे.
हां, प्रत्येक पॅटर्नमध्ये वेगवेगळे डिझाईन्स, कलर्स अवेलेबल असतात.
याची सर्व खातिर विनंती करणार माझ्या
प्रत्येक वेळेस चेंज होत असतात आपल्याकडे कलेक्शनमध्ये.
ओके. हा,
आता ट्रेंडिंगमध्ये आपल्याकडे असे सेट्स आहेत, ज्याला आपण कॉट सेट म्हणतो.
दोस्तांनी नोंद घ्या.
आणि इकडे एक हा नवीन बघतो, ह्याचं काय नाव आहे?
कॉट सेट असतं,
कॉट सेट्स आहे.
Dixie Lights and Nine Dimension present Yeda Food
टॉप आणि pant जसं मी घातलंय ना तसं येणार.
okay,
Fest 2024.
ह्याची कॉस्ट 1050 आहे तो.
1050.
हो,
ओके, आणि या कॉट सेटमध्ये पण साईज येतात ना सगळ्या?
आहेत साईज.
ओके, आणि जर कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
तर माझं मी कार्ड तुम्हाला दाखवते.
ओके
त्या नंबरवरती व्हॉट्सअप करून डायरेक्टली कॉल करू शकता माझं.
ओके, हा नंबर आहे मित्रांनो, डिस्प्लेवर तुम्हाला दिसतोच आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ह्याच्यामध्ये जर कोणतेही जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
म्हणजे आपण एका वेळेस 500 1000 पीसच्या ऑर्डर सुद्धा घेतो.
घेतो.
त्यामुळे जी पॅटर्न आवडते त्याच्यामध्ये आपण व्हेरिएशन करून देतो ड्रेसेस, कारण की आपलं स्वतःचं आहे. तुम्ही म्हणालात की ह्याच्यामध्ये आपल्याला 100 पीस पाहिजे, 1000 पाहिजे, कधी कधी कॉर्पोरेटमध्ये, कधी कधी कुठे प्रोग्राम असतात आजकाल जसं आहे, तर तसे आपल्याला मिळू शकतात पीस.
स्वतःचा मॅन्युफॅक्चर. ओके, म्हणजे मुंबईमध्ये ओव्हरऑल कुठे असेल तिथे तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा ताईला. डिस्प्लेवर तुम्हाला नंबर दिसेलच. Thank you. आता आपण स्टॉल नंबर 32 वरती आलेलो आहे. हाय,
हाय.
मी बघतोय की स्टॉलवरती केकचे खूप प्रोडक्ट्स आहेत, तर काय आहे एक्झॅक्टली?
सो हे सगळे प्रोडक्ट्स होममेड आहेत, आम्ही घरी बनवले आहेत.
ओके
सगळे व्हेज आहेत. हे ब्राउनीज आहेत वॉलनट आणि चॉको चिप्सचे. लहान मुलांसाठी हॉट चॉकलेट्स बनवले आहेत. These are hot chocolate bombs. So तुम्ही याच्यावर गरम दूध जेव्हा ओतता तेव्हा हे पॉप होतात आणि ह्यातून त्याचं मिक्सचर बाहेर येतं.
ओके,
So it's quite exciting, लहान मुलांना फार आवडतं. इथे आम्ही केक्सिकल्स ठेवले आहेत लहान मुलांसाठी, स्पेशली डिझाईन केलेले कार्टूनमध्ये.
काय प्राइस आहे त्यांची?
ह्याची 65 रुपीज आहे. सगळं अंडर 100 आहे इकडे आमच्या स्टॉलवर. हे मेक your own cakes आहेत. सो लहान मुलं येऊन डेकोरेट करू शकतात स्वतःचे cake as per their choice. आणि तिथे आम्ही बनवलेले रसमलाई आणि ब्लूबेरी केक्स आहेत, जे आमची स्पेशालिटी आहे.
ओके, आणि जर हे कोणाला म्हणजे ऑनलाईन किंवा पाहिजे असेल तर?
शुअर, माझं इंस्टाग्राम आहे the चॉकोटेल्स 24 या नावाने. रितिका पुरारकर नाव आहे. तुम्ही मला इन्स्टाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझं कार्ड आहे, त्या कार्डच्या थ्रू सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मला.
ओके, तर हे कार्ड आहे, आपण बघतोय. डिस्प्लेवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आणि इंस्टाग्राम ID दिसतच असेल, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. Thank you. चला, आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर आहे 34. इथे आपण बघतोय नॅपकिन्स आहेत. काय प्राइस आहे?
ये 250 के हैं,
250.
ये 200 के, एक बाजू ऐसी एक बाजू ऐसी।
ओके ओके, म्हणजे तुम्हाला एक साईड अशी मिळणार आहे, एक साईड व्हाईटमध्ये. ओके, 200 रुपये किंमत आहे याची.
ये भी 200 के हैं,
ओके, हा पण 200 रुपयाला आहे.
ये भी 200 के।
ओके, जर तुम्हाला नॅपकिन्स वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. 200 रुपयाला नॅपकिन आहे आणि हा छोटा.
छोटे हैं, अब आपको स्कीम पे है 200 के 5,
ओके, 200 रुपयाला 5 आहेत. ओके, त्यांनी ऑफर लावलेली आहे 200 रुपयाला 5. ओके, हे कलर्स आहेत त्याच्यात. ओके, 200ला 5 आहे. तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 34ला व्हिजिट करा आणि पाठीमागे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतो, तर ऑनलाईन ऑर्डर ॲक्सेप्ट. ओके, तर ॲक्सेप्ट करतात ते ऑनलाईन ऑर्डर. आणि टॉवेल आहे. काय प्राईस आहे याची?
600 के भी है, 700 के भी।
ओके, 600 आणि 700 रुपये किंमत आहे आणि कलर खूप आहेत, खूप सारे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण स्टॉल नंबर 35 वरती आलेलो आहे आणि ते आपण बघतोय. हाय, हॅलो, काय काय आहे आपल्याकडे प्रोडक्ट?
हॅलो, आपल्याकडे ब्राउनीज आहेत, मफिन्स आहेत, डोनट्स आहेत आणि फज आहे.
ओके, स्पेशल आहे.
स्पेशालिटी.
ओके, आणि एगलेस आहेत की?
सगळं eggless, 100% vegetarian and everything is Jain.
okay
Everything is made from scratch. We are home bakers आणि सगळं एकदम स्क्रॅच पासून घरी बनवलेलं आहे सगळं, एव्हरीथिंग.
okay, घरी बनवलं, होममेड आहे. ओके, मग इकडे बघतो आहे मफेल्स आहेत, त्यांची प्राईज वगैरे तुम्ही इकडे लिहिलेलं. ब्राउनीची, डोनटची प्राईज 80 रुपये वगैरे आहे. इथेही त्यांनी प्राईज लिहिलेली आहे. आणि जर कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
सगळं अवेलेबल आहे. आम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा आहोत.
Okay, हे कार्ड आहे त्यांचं, तुम्ही डिस्प्लेवर बघताय, तुम्हाला नंबर दिसेलच आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर.
This is
आणि हा स्कॅनर आहे, हा स्कॅन केला तर direct Instagram, okay
everything you will get, Instagram, menu, everything, contact.
okay, contact वगैरे सगळं तुम्हाला स्कॅन केल्यावर मिळणारच आहे. डिस्प्लेवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसेलच, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला याच्यामधलं काही ऑनलाईन मागवायचं असेल तर. Thank you. चला आता स्टॉल नंबर 36 वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतोय, इथे आपल्याला सर्व प्रकारचे क्लिप्स आहेत ना हे?
हो.
ओके, क्लिप्स आहेत. 250 रुपये किंमत आहे, 180ला आहे. इकडे काजू वगैरे हे कसे आहेत?
हे 850 रुपये किलो साधे काजू, 1300 रुपये मोठे काजू.
मोठे, हां.
हे मसाला काजू, पेपर सॉल्टेड, सॉल्टेड. हे इटालियन फ्लेवर या एक्झिबिशनसाठी मी नवीन आणला आहे. तंदुरी काजू जे पहिल्या एक्झिबिशनपासून रिपीट आहे.
ओके ओके
आणि या एक्झिबिशनसाठी आम्ही इटालियन कॅशूज, च्यवनप्राश आणि आवळा मावा.
ओके, तर खूप सुंदर असं स्टॉल आहे, इथे आपण बघतोय सर्व प्रकारचे. हे हेअरबँड कसे आहेत?
हे हेअरबँड्स 300, 360, 225.
ओके,
हे सगळे पार्टीवेअर हेअरबँड्स आहेत. लहान मुलं म्हणजे न्यूबॉर्न बेबीजसाठी पण हे या सगळ्या नवीन गोष्टी घेऊन आले.
नवीन गोष्ट आहे. ओके
आणि आयांसाठी असे स्क्रंचीज, हे स्क्रंचीज, अशा वेगळ्या पर्लवाले स्क्रंचीज, अशा स्क्रंचीज नवीन घेऊन आले.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
एक न्यूबॉर्नसाठी आहे ना, हे शूज टाईप हे आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही घातलं की असं बूट्स घातल्यासारखे असं वाटतात.
ओके, बरं वाटतं. ओके
आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण आहेत, black, pink, silver, golden, blue.
okay, आणि काय किंमत आहे त्यांची?
त्याची 250 रुपीजचा एक जोडी.
ओके, एक जोडी 250 रुपीज. ओके, आणि इकडे पण आपण बघतो आहे, हे कसं आहे?
हे 225चे हे हँडमेड क्लिप्स आहेत.
ओके,
हे 250 रुपीजचा हा लॉंग बो, युनिकॉर्न बो आहे विथ पर्ल्स, डायमंड्स.
बो आहे. ओके
हा 275चे हे बोज आहेत, हे बाकीचे सगळे.
ओके, 275चे आहेत. ओके, तर तुम्हाला बोज वगैरे किंवा जर तुम्हाला काजू वगैरे पाहिजे असेल फ्लेवरमध्ये, आवळा मावा वगैरे आहे, तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे 36. Thank you.
चला आता आपण स्टॉल नंबर 37 वरती आलेलो आहे. नमस्कार. काय काय प्रोडक्ट्स आहेत स्टॉलवरती?
आमचे हर्बल कॉस्मेटिक्स आणि मसाले आणि साजूक तूप आहे, देशी गाईचं तूप आहे. हे गावाला आमच्या स्वतःच्या घरी बनतं, गावच्या गावी गाई आहेत, चांगलं आहे. आणि हे सुद्धा आमच्या शेतामध्ये सगळं बनतं, हळद वगैरे त्याचं प्रोडक्ट्स आहेत.
ओके, आणि काय किंमत आहे यांची मसाल्यांची?
मसाले 50 रुपये 50 ग्रॅम आणि 100 रुपये 100 ग्रॅम असे रेंजमध्ये आहेत, 100 ते 120, 50 ते 60. आणि तूप आहे ते 1200 रुपये किलो आहे. जर 1 किलो 2 किलो घेतलं तर कमी होतात थोडे.
ओके, आणि हे कोणते प्रोडक्ट्स आहेत?
हे हर्बल कॉस्मेटिक्स आहेत सगळे, हे मी बनवलेले आहेत.
ओके
शॅम्पू वगैरे आहे सगळं, साबण आहेत, हर्बल सोप्स आहेत, बेबी सोप्स आहेत, डिटॅन सोप आहे, उपटन सोप आहे, मिक्स फ्रूट सोप आहे, लेव्हेंडर आहे, जेल्स आहेत ज्याचा पिंपल्सला वगैरे फायदा होतो, ग्लोला फायदा होतो, हेअर मास्क आहेत, केसाचं तेल आहे, ह्याच्यामध्ये 20 ते 21 जडीबुटी घातलेल्या असतात, वॅक्स पावडर आहे, क्रीम्स आहेत, नाईट क्रीम आहे, डे क्रीम आहे, लिप बाम्स आहेत.
ओके, तर सगळे प्रोडक्ट्स पण आहेत त्यांच्याकडे. देशी गाईचं घी पण आहे आणि मसाले पण आहे त्यांचे.
थोडं फूड फेस्टिवलमध्ये थोडं वेगळं काहीतरी आहे आणि आम्ही नेहमी एक्झिबिशन्स करत असतो, ऑनलाईन डिलिव्हरीज करत असतो, त्यामुळे चांगला आम्हाला रिस्पॉन्स आहे.
ओके ओके ओके, आणि जर कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
आम्ही कुरिअरने पाठवतो.
ओके
मसाले पण कुरिअर होतात. खूप जास्तीची ऑर्डर असली 3-4 किलोची तर स्वतः जाऊन पण आम्ही देतो, लवकर मिळतो.
ओके, तर खूप सुंदर असं त्यांचा स्टॉल आहे, तर नक्कीच तुम्ही स्टॉल नंबर 37ला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण स्टॉल नंबर 39 वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो बॉय शर्ट्स आणि गर्ल्स शर्ट्स आहेत. आपण इथे बघतोय. यांची काय प्राइस आहे? 550 रुपये. ओके, आणि साईज
साईज एल आहे आणि एक्सेल साईज आहे.
ओके, एल आणि एक्सेल साईज आहे. आणि हे गर्ल्समध्ये
गर्ल्समध्ये एल साईज आहे सगळे.
ह्या सगळ्या एल साईज आहेत. आणि काय किंमत आहे यांची?
550 प्राइस आहे.
ओके, 550 रुपये किंमत आहे.
दोघांची 550 आहे. For men's 550 and for women's 550.
okay
जे साडी आहेत हे सगळे डिझायनर साडी आहेत.
okay, आणि इकडे हा
ह्यांची रेंज आहे 950. दोन साडीज घेतले तर 850 साडीज आहे.
ओके, 850ला. ओके, तर कोणाला ऑनलाईन वगैरे मागवायचं असेल तर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि इंस्टाग्राम IDवर तुम्ही त्यांना DM करू शकतात. हे त्यांच्या ब्रँडचं नाव आहे, तर नक्कीच व्हिजिट करा तुम्ही यांच्या स्टॉलला. Stall number
Stall number 39.
okay, thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपण बघतो की आपल्याला इथे रेडीमेड ब्लाऊज वगैरे बघायला मिळतात आहेत. ताई, ह्याची काय प्राइस आहे?
साडी ऍक्च्युली माझी स्वतःची आहे, मी फक्त कॉम्बिनेशन मध्ये लावते.
हा हा, ओके ओके, कॉम्बिनेशनसाठी लावलेलं आहे.
हा, आणि ब्लाऊज जो आहे तो माझा 1000 रुपीजला आहे.
आपलं हे सगळं झालं ना परीक्षण की आपण देणार आहोत.
पिचवाईमध्ये कलमकारी ब्लाऊज आहे हा.
Okay, thank you so much आणि ऑल the best.
आणि बाकीचे जे ब्लाउजेस आहेत ते
700ला आहे, 500ला आहेत. असे जर सिम्पल घ्यायला गेले तर 700 मध्ये आहे.
अगदी आपले सगळे पार्टिसिपंट सुद्धा संपायला आलेले आहेत.
पूर्णपणे कॉटन मध्येच आहे.
लगेचच आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आणि नाव सांग तुझं.
आपण इकडे सुंदर असं कलेक्शन आहे त्याच्यात.
हे इकतमध्ये आहे, ओरिजिनल विथ लाइनिंग आहे.
आरशी, काय बनवलंयस, काय सांगशील जजेसना?
पूर्णपणे कॉटनचं लाइनिंग आहे ह्याला.
हे ओट्स टिक्का आहे.
दुसरे आहेत ते असे.
टिक्का.
It's oats tikka ma'am.
हे पूर्ण हँडवर्क आहे.
आणि हे जे फ्रुट्स
ओके.
काथावर्क म्हणतात. हा 900ला आहे आणि हा मलाई कॉटन कपडा आहे.
आहे त्याच्याने ते कोकोनट ट्री असतं ते बनवलंय.
ह्याला पण कॉटनचं लाइनिंग आहे.
ओके.
ब्रा साईज प्रमाणे मिळतील.
हा.
इन केस हवे असतील तर त्याच्या साईजेस सांगून then I can give.
हे माझ्या आईने बनवलं.
Okay.
त्याच्याशिवाय असे पॅडेडमध्ये पण आहे. This is for just 850.
हो.
आणि कस्टमाइज वगैरे पण करतो?
कस्टमाइज नाही आहे, नाही, कम्प्लिटली रेडीमेड आहेत माझ्याकडे.
नाही करतो.
खूप आवडतं.
तर तुम्हाला असे काय घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही स्टॉलला व्हिजिट करा त्यांच्या. Thank you.
या, thanks.
चला, आपल्याला इकडे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहे. काय नाव तुमचं? सिद्धी नाईक. आणि कसे वाटतात व्हिडिओ? Thank you. असंच सपोर्ट करत राहा. Thank you, thank you, thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.